लोक इकडून पट्टी मारतात, तिकडे वाटतात. गाडीचा प्रॉब्लेम होती इथं फाट्यावर आपल्या.
हां हां हां. बरं बरं. चालेल चालेल. हो.
नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष यादवराव सुरडकर. तर आपण एक मिशन घेऊन उभं राहिलोय की पिंपळगाव बसवंत नगर परिषद बघता बघता पसारा पण वाढतोय आणि त्याचबरोबर वाहनांचा पण पसारा आज पिंपळगाव नगर परिषदेच्या प्र- परिसरात वाढत आहे. याचं कारण असं आहे की पिंपळगाव ही बाजारपेठ खूप मोठी आहे आणि वाहनांची सारखी वर्दळ असते. तर या संदर्भात आपण एक नवीन मुद्दा उपस्थित केला आहे की पिंपळगाव बसवंतच्या नागरिकांना पिंपळगाव नगर परिषद प्रशासनाकडून पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून द्यावी. पिंपळगाव नगर परिषदेने सध्या दोन कर्मचारी पार्किंग चा फ्लो कमी करण्यासाठी लावलेले आहेत, परंतु कुठेतरी ते दोन जे कर्मचारी ते पण कमी पडतात. ते बिचारे पण त्यांची जी काही ड्युटी असेल ते इतके इमाने करतात, परंतु दुकानदारांची पण काही वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते वाहतुकीमुळे की दुकानांपुढे गर्दी होऊन जाते. त्याचप्रमाणे बाहेरून जी खेड्यापाड्यातून येणारे जे नागरिक आहे त्यांना पिंपळगावमध्ये खरेदी कशी करावी, कुठे करावी गाडी लावून, हे पण म्हणजे लक्षात येत नाही की आपली गाडी नेमकी पार्क आपण कुठे करायची. त्यामुळं काय होतं, ही जी बाजारपेठ आहे, आपण बाजारपेठ बघू शकतो, हा मेन रोड आहे, तर जर या मेन रोडला एखाद्या नागरिकाला जर खरेदी करायची असेल तर पर्यायी त्याला गाडी रोडवर लावावं लागते आणि त्यामुळं मग वाहतुकीला अडचण येते. तर या संदर्भात व्यापारी पण नाराज असतात की रस्त्यावर वाहन लावल्यामुळे अडचण होते, अडथळा, वाहतुकीला अडथळा होतो. म्हणून मग तो त्याला काय जे घ्यायचंय ते फक्त जे पाहिजे ते घेतो, जे नाही घ्यायचं ते असं घाई होऊन जाते त्याची आणि मग तो त्याची गाडी काढून निघून जातो. पर्यायी मग व्यावसायिकाचं नुकसान होत असतं. त्याचप्रमाणे शेतकरी असेल, शेतीसाठी काही औषधे घेण्यासाठी येत असेल त्यांच्याकडे गाडी असती, ती गाडी पार्किंग नसल्यामुळे रस्त्यावर उभी करावी लागते. तर हा प्रत्येक पिंपळगावच्या नागरिकांचा प्रश्न आहे. तर लवकरात लवकर अं, पिंपळगाव नगर परिषदेने हा प्रश्न हाती घेऊन तो मार्गी लागाव लावावा हीच एक अं, नम्र निवेदन. धन्यवाद. एकच लक्ष, जनतेचे प्रश्न.
बाबासाहेब.